सध्या MAHARASHTRA त सर्वत्र विविध योजनांसाठी उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र अशा विविध प्रमाणपत्रांची गरज भासत असल्याने फुलंब्री तहसीलमध्ये 15 दिवसात 8000 पेक्षा जास्त प्रमाणपत्र संचिका महा ऑनलाईन पोर्टल धीम्या गतीने चालू असल्याने अडून पडल्या आहेत. त्यामुळे केंद्र चालकांबद्दल सर्वत्र रोष निर्माण होत आहे. MAHARASHTRA त सध्या शासनाने काढलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता असल्याचे घोषित केल्यामुळे अनेकांनी प्रमाणपत्राची मागणी केली होती. त्यानंतर ही अट शिथिल झाली. अनेक कामांसाठी अजूनही उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, शेतकरी प्रमाणपत्र यांसह अनेक प्रमाणपत्रांची मागणी संचिका दाखल करण्यात आली आहे. टेबल क्रमांक 1 मध्ये क्लर्क, टेबल क्रमांक 2 वरिष्ठ क्लर्क, टेबल क्रमांक 3 नायब तहसीलदार आणि तहसीलदार आदी या ठिकाणी या संचिका तपासणी केली जाते. 4 जुलैपासून 19 जुलैपर्यंत फुलंब्री तहसील सेतू केंद्रात एकूण 8597 संचिका महा ऑनलाईन पोर्टल धीम्या गतीने सुरू असल्याचे सांगून पेंडिंग पडून आहेत. हे पोर्टल अतिशय धीम्या गतीने सुरू असून रात्री 6 ते 11 आणि सकाळी 3 ते 9 या जास्तीच्या वेळेत काम सुरू आहे.
मी रमेश मालकर, व्यवस्थापक सेतू फुलंब्री.
आतापर्यंत जे उत्पन्नाच्या फायली लोकांच्या त्या अडून पडलेल्या, त्याचं कारण काय?
हां, काय झालं, हे शासनाने योजना जाहीर केली आहे लाडकी लाडकी माझी बहीण, त्याच्यामध्ये का जनतेचा एक खट्टीच गर्दी झाली आमच्याकडे आणि सर्वची स्पीड कमी झाली. त्याच्यामुळं अर्ज इन्वर्ट होत नव्हते आणि आउटवर्डही होत नव्हते. जेवढे आम्ही इन्वर्ट झाले तेवढे केले, बाकीचे हळूहळू इन्वर्ट केले. त्यामुळे आम्ही ज्या फायली संचिका इन्वर्ट केल्या होत्या त्या 2 दिवसांनी 3 दिवसांनी असे डिस्प्ले झाले. आम्ही जी संचिका एकदा की इन्वर्ट केली होती ती आफ्टर 3 दिवसांनी म्हणजे 36 तासांनी डिस्प्ले झाली.
उत्पन्नाचं प्रमाणपत्र किती तासात द्यायला पाहिजे, किती दिवसात द्यायला पाहिजे?
उत्पन्नाचा कालावधी सेवा आम्ही काय नुसार 15 दिवसाचा कालावधी द्यायचा, 15 दिवसाचा
15 दिवसामध्ये द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. 15 उत्पन्नासाठी खर्च तो 33 रुपये 60 पैसे.
उत्पन्नासाठी खर्च किती येतो सरासरी? आणि बाहेर खाजगी सेतू सुविधा केंद्रावर त्याचे दर जास्त असतात का?
नाही, आता प्रत्येक केंद्राच्या संचालकांना सूचना दिलेल्या आहेत साहेब लोकांनी की बा तुमच्यासमोर डिजिटल बोर्ड असावा, तुमचे दरपत्रक असावे, तुमच्या सगळ्या सुविधा असावा, बसण्याची व्यवस्था असावी, ती त्या केंद्राच्या करून घ्यायला पाहिजे.
तर आज सरासरी किती फायली पेंडिंग असतील?
आज आता आमच्याकडे 4 तारखेच्या आम्ही काढल्या आहेत, त्या पण आम्ही रात्रीपासून काढल्या. 10 ते 11, 11 ते 2, 2 ते 6, दिवसा सर्व फ्लो नसतो, त्यामुळे कुठली फाईल इन्वर्ट होत नाही आणि अप्रूव्ह होत नाही.
तर आज सरासरी दिवसाकाठी किती वेळा, एका रात्री किती फायली निघतात?
एका रात्री आता सर्वच फ्लो आहे, सर्वच चांगला असेल तर साधारणतः 150-200 होतात डीसीने. आता मग आम्ही मोठा थंब आणला आहे, त्या बल्कने आपलं होईल ते. आता बघू आज किती होतात.
आजच्या तारखेमध्ये सरासरी किती फायली पेंडिंग आहे?
आजच्या तारखेला आम्ही साधारण साधारण आहे 4,500 ते 5,000 पाहिजे आमच्याकडे
4,500 ते 5,000.
आज 9 वाजेपर्यंत. आता रात्री आम्ही किती निकाली काढतो आणि रात्री किती पाहिजे आता उद्या सकाळी कळेल.
धन्यवाद.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.